ती पोरी म्हणते, कॉल बोल, आई कशी आहे, आई कशी आहे. मला तीन मिनिटं लागली समजायला काय आईबद्दल विचारते. जशा टीव्हीचे ऍक्सिडेंट झालो, घास जोरात चावताना प्रत्येकाचं good morning, good morning, good morning, good morning. स्वतःच्या
ऐसे भोले बनकर है बैठे.
आमचे कोंबडीनी कवटा घातले, स्टेटस आहे काय? आमची बकरी इली, स्टेटस आहे काय? हो लगा मलाच बैल लगा म्हणजे बायको बायको पाहिलं असा बसत आणि एकटा गाडीवर. ही कुठली मुजी? जोरदार टाळ्या वय, सगळ्यांचीच अवस्था आहे. आम्ही पण याच्यातनं गेलो आणि मी सुरू केली गाडी, दुर्र आपला चाललोय आणि मागशी मला मारायला सुरू केली, थांबव गाडी थांबव थांब. गाडी पेटली, बघते तर यांच्या पायान चप्पल नाही. यो मगाशी येतेस येतेस ती नाही येत. आपली पोरगी दुसऱ्यांच्या गाडीवर नाही बसत, पण पोरीला तीनदा थांबता ना, डोकरे डाकरे माणसाला अजिबात थांबत नाही. त्या ते हात केला ना, मला थांब थांब अरे चल. मी जे बघितलं आमच्या आमच्या नाक्यावर तीन वेळा त्याने पोरीला हा गाडी हात केला, म्हणजे आजूला एकदा पण नाही थांबवली. मी त्याला अडवलं, म्हणून काय रे भाई, हे ते पोरीला तीन वेळा थांबवलीस, त्या आजूला का नाही थांबलास? हो सर, तुम्हाला काय बोलतं समजतंय? तुम्हाला काय लेक्चर द्यावाला? ते लावताना रुमाल, गाठ अटकली तर जबाबदार तुम्ही घेसाल का? काय गाठ अटकली तर? मी बोललो अरे कसं नाही ना, घ्यायचं ना. मी घेतला, मी आपला चाललेलो, एक जण आला मला, ए ए भाई थांबव. बरं थांबवायचं अक्षर काय? ए भाई थांबव, जसं काय गाडी वाला पैसे नाहीच दिलं, थांबव. बोल थांबवली, कुठे जायचं आहे? उरणला. बसा बोललो. असं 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 बसलं माझ्या गाडीवर ना, अशी मिठी मारली ना, जीव गुद मारला माझा. बोला अरे मिठी सोडा, मग पडलो मग पडलो मग. अरे नाही पडणार तुम्ही, एक हात सोडा. मग त्याने आमचा हात सोडलं मग यान टाकलं माझे शिक्या पॅन्टीचे शिक्या टाकलं. मी बोललो अहो करताव काय? पडलो मग. तुम्ही पडलो तर अर्धी पॅन्ट घेऊन बसाल माझी, बरोबर? नीट बसा. मग थोड्या वेळाने बसलं ते आणि मी सुरू केली गाडी, दुर्र आपला चाललोय आणि मागशी मला मारायला सुरू केली, थांबव गाडी थांबव थांबव. मी बोललो अरे थांबव काय? गाडी थांबवली, हे गाडीवरशी उतारलं, अरे पेटली तुझी गाडी, पेटली तुझी, पेटली गाडी, गाडी पेटली. बघते तर यांच्या पायान चप्पल नाही, सायलेन्सर हो पाय ठेवला.
त्याच्यामुळे नेहमी नेहमी आहे ना, अरे गाडीवर घ्या बाबा. बरं यो यो पोरगा आहे आणि गाडी घेतलं थांबते काय, आई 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 मटण आण, आई मटण आण. आईच बोलते बाबा आज संकष्टी आहे, आज मटण कसं आहे, आई मटण मटण मटण. कारण मटणाचं दुकान नाक्यावर, त्याच्यावर पोरी गेला एक किलो आणायला मटण, स्टाईल मारली कोसाला, दीड किलो येतच निघला. इतकी परिस्थिती बेकार. गाडी है आपल्या सेवेसाठी, गाडी एक एक हेच वाक्यावर सांगते, गाडी आपल्या सेवेसाठी आहे. गाडीचं काम काय, यांची टॅंगरी जावाला गाडी आहे, तर दुसरं काय काम नाही. बाबा ते नवीन लग्न झालेल्या बसता, अरे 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 ते नवऱ्याला असा धरू का त्याच्या छातीवशी हात टाकू का त्याला असा चिवरू, जाईया गेला असेल ना. आता मला सांगा, गाडी प्रेम करायची जागा आहे का? घराला करा ना ती काय पटावं त्यांना असा मग गुदगुल्या काय झाल्या तर जबाबदार कोण? म्हणजे स्वतः मरतील ना लोकांना मारतील. घरी पटत असेल तर जोरदार टाळा, घरी येऊन प्रेम करा, गाडीवर ना. गाडी हाय आपल्या सेवेसाठी, हे गाडी हाय आपल्या सेवेसाठी, ध्यान लावून चालवायची, मन लावून चालवायची, मला गाडी हलू चालवू नुसता करस बापाची.
गाडी हलू चालव.
धन्यवाद. कृष्णा पाटील यांच्याकडून हे पारितोषिक आहे, जोरदार टाळ्या. सिद्धार्थसाठी आहे, सिद्धार्थसाठी. ओके ओके, धन्यवाद. सिद्धार्थपर्यंत पोहोचवू आम्ही, तुमच्या शुभेच्छा जरूर पोहोचवू. तुम्ही एक चांगले क्रिकेटर होता आणि त्याच्यामुळे तुमच्या शुभेच्छा नेहमीच, आणि आपल्या सगळ्या क्रिकेटर मित्रांच्या शुभेच्छा आहेत आणि सगळेजण त्याला फॉलो करतात. हल्ली हल्ली मला कोण विचारत नाही, हल्ली प्रत्येक जण सिद्धूची चौकशी करतो आणि हा तुमचा तुमचाच मुलगा आहे, जसा मीही तुमचा मुलगा आहे तसा तोही तुमचाच मुलगा आहे आणि आपल्या विभागाचा आहे. यावेळी पुन्हा देऊ मोबाईलवर. यो याला रेंज नसेल ना, रेंज माणसाचा श्वास कमी पडतोय का काय असं झालं हल्ली. म्हणजे येरी होता येरी रेंज ऐंशी येते बघ, ऐंशी येते तुझ्या कंचा हाय, जिओचा हाय, ऐंशी येते बघ रेंज. रेंज नसली तर मरल का काय. हल्ली आपण कोणच्या घरात पाहुणा गेलो ना, पाहुणा ते काय द्यायचं आपल्याला चाय, आता काय देतात वायफाय. कवरी प्रगती आपली, दिवस रात्र मोबाईलवर जातात. त्याच्यावर एक सुंदर कविता आहे, छान आवडेल तुम्हाला, मस्त मजा येईल.
नवरे झाले हवी, पाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी.
म्हणजे पहिला हंबा बाहेर बांधलेला असायचा, आता हब्बी हब्बी हब्बी. आम्हाला पहिली ती घुबीच माहिती होती, घुबी. ह्यो आता हब्बी कशी आलाय काय माहिती. आणि ती बाबा बाबा me and my hubby, me and my hubby, me and my hubby, me and my hubby. पंचवीस फोटो न तो यो साला कंचा अँगल आहे तेच समजत. अजून एक येते ना, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस हा एक भीक मागे. हा साल्या अवस्था व्यक्ती. माझ्या लग्नात छत्तीस फोटोचा रोल होता, छत्तीस फोटो. तेव्हा फोटोग्राफरला दम दिलेला, एक तरी फुकट गेला. अरे पोरा भावाची तरी अल्बम मिळत नसत, इतकी अवस्था वाईट. फोटो काय करायचं, धुवाला धुवाला फोटो धुवाला. आता एकदम आहा. पाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी,
पाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी. पाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी.
आणि बहिणीस झाली सी होतो आपण. तो आला बरोबर. ही बहिणी झाली. पहिला आपण बाय बोलतो, बाय. नाही तर जरा सुधारलं तर ताई आली, ताई आली, ताई आली. काही लोक लय शुद्ध बोलतात, जिभेचं तुकर. म्हणजे आपले ती पोरगी कोलद्या द्या कोलद्या द्या बोलायची, ती बाहेरून बाहेर गेली की इकडे गावात आली म्हणजे कोळंबी कशी दिली, कोळंबी कशी दिली. तर ती कोलीन रोजचीच होती. ती कोलीन म्हणते कोलद्यास बोल. भाषा आपली इतकी चांगली. काय माझा एक मित्र आहे, त्याच्या तोंडात बर्फच ठेवून बोलतो, म्हणजे आई कशी आहे, आई कशी आहे. मला तीन मिनिटं लागली समजायला काय आईबद्दल विचारते. आई कशी आहे, तुला बरी आहे, तुला काय आहे. अरे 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 मस्त आपली आपली भाषा तुम्हाला सांगतोय, जास्त तोंड हलवायला लागत नाही. मराठी बोललो ना तर इकडे बोलायला लागतं, इकडे कुठे, तिकडे जा, जिभेचे तुकडे. आपला आहे बघा अखर कखर तोंडून हलला घसरच अखर खकर. ज्यांनी आपली भाषा शोधून काढली ना आगरी भाषा, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. एवढी चांगली भाषा कुठे भेटणार पण नाही. आम्ही अभिमान आहे. पण ते आता बहिणीसला सिस बोललं तो सिस बोललं आवाज पुरुषी येते का मागारशी त्याच समज नाही. बहिणीस झाले सिस आणि पोरगी झाली बेबी,
झाली सिस आणि पोरगी झाली बेबी.
आणि पोरगी झाली पिरी.
अरे लागला येर, लागला येर, कसलं येर, येऱ्याचा बाजार झाला.
लागला येर कसलं येते येण्याचा बाजार झाला.
म्हणजे लोकांना येर लागलाय. कोण कोणशी बोलत नाही, म्हणजे नवरा बायकोशी बोलत नाही, बायको नवऱ्याशी बोलत नाही, आज बापाशी पोरा बोलत नाही, पोरा आज बापाशी बोलत, कोण कोणशी बोलत नाही, आजी आजोबांशी तर कोणच बोलत नाही. पण त्यांच्याकडे फोनच नाही हो आपला, त्यांचं एक अंगठा ते ककडं बघ. पण ते बघा तो एर लागला माणसाला, तो कामावशी आला तरी मोबाईलमध्ये असते, एकदम घरा आला तरी असा आला तर बायको बायको किचनमध्ये, ती मोबाईलमध्ये. जेवायला काय आहे? कोलब्या. देवार मोबाईल मक्षी बाहेर या तर कोलब्या दिसते. अगं वार नाही माझे हा मित्र जेवायला जेवायला बसलाय हो, मोबाईल असायचा. एके बाजूला टीव्ही लागली, जेवते बाबा गावला आमदार झालं काय यांचं खरं नाही, कुंभमेळा भगदड. जशा टीव्हीचे ऍक्सिडेंट झालो, घास जोरात चावताच हे जर जेवलो तर जेवलो, अगं बाई घाय आहे आपल्याला.
किसी को क्या बुरा समझना.
तुम मेरे बारे में कुछ भी कहो, मैं जानता हूं मैं क्या हूं. मेरे माँ बाप, मेरी फैमिली जानती है, मेरे दोस्त जानते हैं मैं क्या हूं.
बरं, ती मांडवाच्या दिवशी मेहंदी करणार येते.
संजीवन म्हात्रे भीक मागे, हे संजीवन म्हात्रेचा आवाज
दोन तास हातावर मेहंदी, दोन तास पाव मेहंदी, दोन तास पाय मेहंदी, दोन तास पाय मेहंदी. सगळी मजा करता आणि या चिंबोरा हिंडतय मांडवान असा इकडे तिकडे.
ऐसे भोले बनकर है बैठे, लूंगा, रह ना सकूंगा.
ऐसा मैं अरे सामे.
कहीं पहुंचने के लिए कहीं से
पटत असेल तर जोरदार टाळ्या ठार मारला माणसाला, मोबाईल खलास. अरे लागला येर कसलं येते येऱ्याचा बाजार झाला.
लागला येर कसलं येते येण्याचा बाजार झाला.
आम्ही मोबाईल घेऊन रातभर चाललो, भावाला काही नाही झालं. व्हॉट्सअप माहिती आहे ना, आपण जवळ आहे बसून ना सगळ्यांचे काय व्हॉट्सअप आहे. माझी क्लिप आता व्हायरल झाली होती बघा, हीच क्लिप आहे व्हॉट्सअपची. इतके जणांच्याकडे व्हॉट्सअप आहे का सकाळची काश्मीरमध्ये फुला फुलत नसतील, आवरी व्हॉट्सअप फुलतात सकाळच्या. हा, प्रत्येकाचं good morning good morning good morning good morning. स्वतःच्या आईस बापासला कधी गुड मॉर्निंग करीत नाही, पण पाचशे किलोमीटरवर याचा गुड मॉर्निंग जाते, बरोबर. आणि ते विचार सकाळचं सुविचार संतांची गरजच नाही.
और विचारवंत जन्माला आलो ना का एकाने मला पाठवला का जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर दोन गोष्टींचा त्याग करायला पाहिजे. एक म्हणजे अहम आणि दुसरा म्हणजे स्वयं. हे बाकी पोरांनो सांगा बरं कोणतरी एक रॅपरचं नाव बंटाय. हा बंटाय तोच ना शर्टाचा बटन पॅन्टीला लावतो तोच, बरोबर आहे. म्हणजे तो अरे त्यांची तर आवरी मजा ना एकदम रे. क्या बोलते कंपनी, क्या बोलते कंपनी, कमाले बहुत मनी, सब लग रहे शाने बनले, बिल्कुल में आने का नहीं, दादागिरी करने का नहीं, जान मार के देते हैं, इधर क्यों आता है, क्या बोलते कंपनी. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. हे पोरांना अजिबात प्रकार तो दिसभर अशी सत्तर गाणी लिहिली, त्या नवऱ्या शिव्या देताना ती नवीन पोराची गाणी ऐकतात ना, डेंजर प्रकार आहे तो. जाम शिव्या तुम्ही ऐकू पण शकत नाही. बरं झाले बिचारे ते किशोर कुमार वगैरे वगैरे सगळं गेले, जिथं राहिले नसते ते. बरं यांचं सगळं ऐकूनच काही जीव टाकलं असतं. आणि ते हल्ली game game mobile PUBG मार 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 मार. अरे तू अरे कटाला एका वयाच्या बहिण मार मार, शाबास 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 शाबास. अरे लय भारी रे, लय भारी. पावर घे, पावर घे, पावर घे, पावर. अरे पावर, अरे पावर घे ना, घे ना. ही पोरं जगतील. अरे पंचवीस वर्षी अटॅक यायला लागलं. गेम खेळून बघा इथं काय होतंय, वाट लागली पूर्ण वाट. पंचवीस वर्षांना अटॅक यायला लागले. मोबाईल आम्ही काही नाव नाही ठेवत, लय चांगला आहे प्रकार मोबाईलचा. एक नंबरची खोटी झाली माणसं मोबाईलमुळे. कोण खराब होलं ना. आमच्या खोपट्याला कंचा पण माणूस येतं काही असं पुलावर, कारण कधीच तो पोचणार नाही, कारण उशीर झाला तर उरणला असेल तरी सांगते पुलावर, कारण का ट्रॅफिक होऊ शकते ना पुलावर. खोटं बोलण्याचा सवालच नाही. एक तर असं सकाळचा बसलाय घरात, आता काय बसलाय तर तुम्ही समजा, सकाळचा बसला तर त्याला फोन आला, हॅलो कुठे आहेस? ऑफिसमध्ये बसलोय. एवढ्या लवकर ऑफिसमध्ये, एवढ्या लवकर ऑफिसमध्ये? अरे कामच कसला आला ना, जावालाच लागला. तवर आवाज भर फटा. वर काय झालं रे? काय नाही रे, चार पाच फायली आताच खाली पडल्या. एक नंबरची खोटी झाली माणसं, बेकार अवस्था. कारण वेळ फार खाल्ला याने, वाकडी झाली मान.
मणक्याचे आजारच नव्हते पूर्वी, आत्ता आलेत ते. आणि मोबाईलमध्ये बघून बघून, लॅपटॉपमध्ये बघून बघून लोकांच्या मणक्यामध्ये गॅप व्हायला लागले. आता वेळ फार खाल्ला याने, वाकडी झाली मान, नाती झाली ठार, याचे राहिले नाही भान. नाती झाली ठार, कारण या मोबाईलमुळे लांबचे जवळ आले पण जवळचे लांब गेले. बघायला पटते. नाती झाली ठार, याचे राहिले नाही भान, मोबाईलमध्ये घुसले लहान थोर सहान. मोबाईलमध्ये घुसले म्हणजे आम्ही ते यातली पोरं होतो ना कृष्णा, ते आम्ही आपण एक भागातली पोरं, म्हणजे आमची आई आहे ना आई, मी लहान होतो तो माझ्या पालनावर एक खुलखुला लावलेला होता, खुलखुला, बरोबर. पण आई एक झोका द्यावाची ना पाण्यावर जायची तलाव, आम्ही असं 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 झोपलो, एक झोकाने पोरगा झोपाचा. तर तसा नाही, हा मुरुसाव नाही. तीन महिन्याचा आहे त्याच्या हातात बापूस मोबाईल देते, आमचा युट्यूब बघतो. अरे डोले राहतील काय त्याचं? तीन महिन्याच्या पोराला तुम्ही जर युट्यूब द्यायला लागलं काय करसाल? म्हणजे मी पोटतिडकीने सांगतो कारण मी हे भागातला आहे, बरोबर. इतकी परिस्थिती बेकार का डोळे तर गेले. म्हणजे मी जेवढी चष्मा बनवायला तो टाकते भिंगा टाकते, असं दिख रहा नहीं, दिख रहा नहीं, दिख रहा नहीं. मग तो बोलला आपको जिंदगी भर नहीं दिखेगा. नंतर लक्षात आलं याच्या काच इकडं ना मला इकडं बघायला लावतोय. इतकी परिस्थिती बेकार मोबाईलमुळे खोटी झाली माणसं. पण एक आहे, हे वाईट नाही, हे वाईट नाही, मोबाईल वाईट नाहीच आहे, चांगलाच आहे. हे समुद्र मंथनासारखं आहे, याच्यातनं अमृत पण बाहेर काढता येतंय, याच्यातनं विष पण बाहेर काढता येते. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आहे, याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं स्थापन केलं सगळं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या किल्ल्यांची इत्तमभूत माहिती याच्यामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत, नोकरी कशी मिळवायची आहे, बिझनेस कसा करायचा आहे, सगळं आहे याच्यामध्ये. ढिंगच्या पूजा पण आहे, काय बघायचं ते आपण ठरवायचं. आणि मी इथलाच आहे, पिरकोनचाच आहे, आणि त्याच्यामुळे आमच्या पिरकोनमधली पोरं, पाल्यामधली पोरं, सारड्यामधली, वशिलीमधली पोरं या मोबाईलमधून अमृतच बाहेर काढतील अशी विनंती करतो. अरे लागला ये कसलं ये फेर ये. थोडीशी एक्सप्लेन करते दोन चार, कारण मी पहिली गाडी घेतली ना गाडी, तो ती अशी गाडी होती, म्हणजे गाडीवर आम्ही बसायचो, तर गाडीवर कोण बसत नाही, गाडीवर झोपतात. कारण ती पहिली सीट आवरी खाली. मी पहिली गाडी ती हिरो होंडा आवरीशी टाकी, हिरो होंडा एस एस टाकी आवरी मोठी. नंतर आली पल्सर, टाकी आवरी मोठी झाली. नंतर आली एफ एक्स झेड, टाकी आवरी मोठी झाली. नंतर आली बुलेट, टाकी आवरी मोठी झाली. नंतर आली के टी एम, कधीतरी मरणार.
बरोबर, टाकी आवरी मोठी झाली. आता ती पोरं बसतानाच अशी आणि त्यातून उतारली तरी अशीच असतात. इतकी परिस्थिती बेकार. बरं गाडी बदलीशी आवरी बारकी न केली तर त्यावर बसला का लाईटा करावं लागल्या त्या समजणे. इतकी बेकार परिस्थिती. आणि पहिला शंभरचा स्पीड, गाडीचा स्पीड माझ्याकडे हिरो होंडा हंड्रेड होती त्यावेळी, हंड्रेड. नंतर वन ट्वेंटी फाय आली, वन फिफ्टी आली, वन सेवन्टी फाय आली, टू हंड्रेड आली, टू फिफ्टी आली, थ्री हंड्रेड आली. थ्री फिफ्टीची बाईक आहे, म्हणजे एका कारची ताकद आहे त्या बाईकला. लय जोरात वाल्या वाल्या हुर मगारी नुसता धूर. आणि मग त्याच्या आसपासला सांगतात सगळी जण, याला आवरा, हम्म, काहीतरी होईल, याला आवरा. मग याला आवरतील कसा काय? मग याला लगाम म्हणा. लगाम म्हणजे कोण? बायको, बरोबर. कोणी बोलला असेल त्याचा धन्यवाद बाबा. आणि आम्ही सगळे लगामवालेच बैल आहोत. लगाम म्हणजे बायको. बायको पहिला असा बसत आणि एकटा गाडीवर, ही कुठली मुजीब. पहिला असा बसता गाडीवर शंभरचा स्पीड. बायको आल्याबरोबर ती बोलते, पुढे व्हा, आवरा वाकवला आल्या आल्या. जराशी फास्ट चालवली का मग अशी चिंता करते, हळू चालवा, तुमचे दात पडले माझे नाही पाडायचे, हळू चालवा. आवरा वाकला, शंभरचा ऐंशी आला. दोन वर्षां प्रगती माणसाची थांबवले. दोन वर्षांनी एक पोर होते. हल्लीची पोरं मी सांगलं ना, आम्ही पालनाची पोरं आहोत, आताची पोरं पालणार नाही. गाडीवर बसताय, अंकल अंकल, मग त्या टाकीवर ठेवतात. हे आमचा प्रोडक्शन बघा तुम्ही, हं? त्याला टाकीवर ठेवतात. आता बायको आलो तर मगाशी वाकला, पोरे आलो तर पुरशी वाकला, ऐंशी तर साठ आला. अजून दोन वर्षात प्रगती थांबत आहे, चालूच. मग अजून एक पोर होते. मग त्या या लोकांना दाखवून झाला, याला मधी नेतात, मग त्याला समोर ठेवतात. काही नवीन प्रॉडक्ट बाजारात आलाय बघा जरा, बरोबर. आणि दोन पोरा होईपर्यंत ती आवरी जार होतोय का गाडी व मावने ती नुसती व्हा पुढं, व्हा पुढं, टाकतो बसो, टाकतो काय घेतो सांग. पटत असेल तर जोरदार टाळ्या. वय सगळ्यांचीच अवस्था आहे. आम्ही पण याच्यातनं गेलो सगळे. मग गाडी डबरा होते की सगळा डबरा नंतर होरी दिसला वय नाही माराची स्टाईल बघायची जाईल थांबा घेऊन येतो.